नमस्कार आपण पाहत आहात वायबीएन न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यात आजपासून एक जनआंदोलन शेतकऱ्यांच्या विषयाला हात घेऊन सुरू करण्यात आलेला आहे सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कर्जमुक्तीचं आश्वासन दिलेलं हमी भावाचं आश्वासन दिलेलं एस जी एस टीच्या माध्यमातून शेतकऱ्याचा बी बियाण्याने खताचा परतावा द्यायचं ठरवलेलं पीक विम्याच्या बाबतीत काही धोरण ठरवलं होतं ते बदललं गेलं हर घर जल जल जीवन योजनेचा पूर्ण भोजवारा उडालेला आहे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं आणि मला वाटतं सगळ्या गोष्टी त्यांनी वायदे म्हणजे वादे केले होते परंतु एकही वादा पूरक होत नाही कर्जमुक्ती तर एकीकडे राज्याचे आम्ही हे बोललेलोच नाही दुसरे एक पक्ष बोलायला तयार नाही लाडक्या बहिणीच्या कमी संख्या कमी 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 करत गेलेले पीक विमा जवळपास बंद केले जमाय वर्षातून एकदा तोही कापणी प्रयोगावर आधारित कोणतंही नुकसान झालं नैसर्गिक आपत्ती आली तर पीक विमा मिळणार नाही आम्ही भाऊ परवाच्या दिवशी जाहीर झाला तो सोयाबीनचा जे सहा हजार रुपयाचं आश्वासन देशाच्या पंतप्रधान दिलेला असताना आता पाच हजार तीनशे काहीतरी हमी भाव दिला जातो थोडक्यात या सरकारला तेरा वादा हा प्रश्न आम्ही या आंदोलनाच्या निमित्तानं विचारतोय कारण या सरकारने नुसते वादे तर केले पण ते सगळे झोटे खोटे वादे केलेले आहेत आणि शिवसेना शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरले कशा पद्धतीने राज्यामध्ये वेळी मराठवाडा व्यापी निश्चित राज्यात जाईल परंतु आज आम्ही पार गाव पातळीपासून तलाठी ग्रामस विकास अधिकाऱ्यापासून तर कलेक्टर विभागीय आयुक्तापर्यंत सगळ्यांना भेटतात आमचे शिवसैनिक एक, एक निवेदन देतात कारण सुरुवात आहे उद्या आम्ही सत्ताधारी पक्षाचे जेवढे आमदार खासदार मंत्री असेल यांच्या घरी वाजत गाजत जाणार आहोत आणि हे निवेदन देणार आहोत नंतर आम्ही गाव पातळीवर जनजागृती प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास एक पंचवीस पंचवीस गाव बैठका सभा नाही गाव बैठका ठेवलेल्या आणि मराठवाड्यामध्ये बहात्तर तालुक्यात पंचवीस पंचवीस जर बैठका झाल्या तर मला असं वाटतं जवळपास अठराशे एकोणावीस सभा संपूर्ण मराठवाड्यात होतील सभा म्हणण्याच्या गाव बैठक आहे आणि या गावकऱ्यांमध्ये आम्ही सरकारने दिलेल्या वायद्याविषयी वाद्याविषयी एक जनजागृती करणारे शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारने सोडवायत अशा प्रकारचं आवाहन करणार आहे